3.5 शुभ मुहूर्तांपैकी विजयादशमीच्या शुभ मुहूर्तावर 1935 साली स्थापन झालेल्या सातारा एज्युकेशन सोसायटीचे अनंत इंग्लिश स्कूल सातारा, सातारा शहराच्या शैक्षणिक, सामाजिक, कला, साहित्य, क्रीडा क्षेत्रात दैदिप्यमान यशाची गेली 8 दशके अविरत वाटचाल सुरू असणारे आपले अनंत इंग्लिश स्कूल सातारा.
इथे मिळतात तुमच्या पाल्यांना प्रगतीचे नवे पंख आणि तुमच्या चिमुकल्यांच्या स्वप्नांना आकार.
कथा, कादंबऱ्या, आत्मचरित्र, ललित आणि दर्जेदार बालसाहित्याची खाण असणारे समृद्ध ग्रंथालयाच्या सानिध्यात घडतात लेखक, वाचक आणि वक्ते.
वैज्ञानिक दृष्टिकोनाला आणि प्रयोगशील वृत्तीला प्रेरणा देणारी आणि उद्याच्या नवभारताला विज्ञान तंत्रज्ञानाच्या माध्यमातून नवसंजीवनी देणारी अद्ययावत व सुसज्ज प्रयोगशाळा उपलब्ध आहे.
विद्यार्थ्यांच्या गणिती समूह सुस्पष्ट करणारी व गणिताची भीती दूर करणारी मुक्त गणितीय प्रयोगशाळा उपलब्ध आहे.
नव्या युगाची कौशल्य आत्मसात करण्यासाठी प्रत्येक विद्यार्थ्याला स्वतंत्र संगणक देऊन माहिती व तंत्रज्ञानाच्या युगात सक्षम बनवणारी कॉम्प्युटर लॅब, इंग्रजी LIRC lab देखील उपलब्ध आहे.
डिजिटल क्लासरूमने सुसज्ज अशी वर्गरचना आणि तज्ज्ञ अनुभवी शिक्षक सखोल मार्गदर्शन करतात. तसेच आनंददायी व हसत खेळत शिक्षणातून विद्यार्थ्यांमध्ये गोडी निर्माण करणारे व विद्यार्थ्यांच्या अभिव्यक्तीला चालना देऊन गुणवत्तापूर्ण शिक्षणाची हमी देणारे अध्यापन सेवाभावी वृत्तीने निष्ठापूर्वक केले जाते.
कला, क्रीडा, संगीत यातून विद्यार्थ्यांच्या सृजनशीलतेला वाव देणारी व विद्यार्थ्यांमध्ये कला, अभिरुची व अभिव्यक्ती जोपासण्यासाठी अथक प्रयत्न करणारे कलासंपन्न शिक्षक उपलब्ध आहेत.
सांस्कृतिक मूल्य जोपासणारे सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन शिक्षकांच्या सहभागासह साजरे केले जातात. नृत्य, नाट्य, संगीतातून विद्यार्थ्यांच्या मधील कला आविष्कारांना अनंतोत्सवाच्या माध्यमातून सांस्कृतिक व्यासपीठ उपलब्ध करून दिले जाते.
एनसीसीच्या माध्यमातून एकता व अनुशासन निर्माण केले जाते. पथनाट्याच्या माध्यमातून समाज प्रबोधनही केले जाते.
निसर्ग पर्यटनाचा आस्वाद घेण्यासाठी शैक्षणिक सहली तसेच निसर्ग संवर्धनाची विद्यार्थ्यांमध्ये आवड निर्माण करण्यासाठी अभ्यास सहली आयोजित केल्या जातात.
उच्च शिक्षणाच्या ध्येयपूर्तीसाठी करिअर मार्गदर्शन करण्यासाठी व्याख्याने व चर्चासत्र आयोजित केली जातात.
विषयाच्या संकल्पना दृढ होण्यासाठी प्रत्यक्ष कृतीवर आधारित मराठी, गणित, विज्ञान व भूगोल दिनाचे आयोजन केले जाते.
अनंत इंग्लिश स्कूल हे क्रीडा क्षेत्राचे माहेरघर म्हणून ओळखले जाते. शाळेने राज्य, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत मल्लखांब, योगा, वेटलिफ्टिंग, जलतरण, कबड्डी, तिरंदाजी या खेळांमध्ये अढळ स्थान निर्माण केले आहे. शाळेचे खेळाडू महाराष्ट्र शासनाच्या शिवछत्रपती व भारत सरकारमार्फत दिला जाणारा अर्जुन पुरस्कार अदिती स्वामी हिला प्राप्त झाला आहे. तसेच कराटे, लाठीकाठी, तलवारबाजी या खेळातून विद्यार्थ्यांना स्वसंरक्षणाचे धडे दिले जातात.
शालेय व्यवस्थापन सुनियोजित चालण्यासाठी सदैव तत्पर असणारे व शैक्षणिक बारकावे टिपून सक्षमपणे अंमलबजावणी करणारा अधिकारी वर्ग, विद्यार्थी, शिक्षक, पालक यांच्यामध्ये सुवर्णमध्य साधणारा कार्यालयीन व सेवक वर्ग निष्ठापूर्वक कार्यरत आहे. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्याचा अचूक वेध घेण्यासाठी शाळा नव्या सोयी सुविधांसह सज्ज आहे.
मग ठरलं तर, आपल्या पाल्याचा प्रवेश अनंत मध्येच.
धन्यवाद.